मित्रांनो, श्रावण महिना येण्यापूर्वी घरातून काढून टाका या पाच गोष्टी, नाहीतर भगवान शिव तुमच्या घरी येणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी प्रियांका, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे God is great आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अशा घरी भोलेनाथ कधीच येत नाहीत.
मित्रांनो, अठ्ठावीस जुलैच्या पहिल्या सोमवार व्रतापासून श्रावण महिना सुरू होऊन अठरा ऑगस्टपर्यंत चालेल.
अशा वेळी जर तुम्हाला भोले बाबांचा आशीर्वाद हवा असेल तर या पाच गोष्टी ताबडतोब घरातून काढून टाका, कारण भगवान शिव आपल्या घरी श्रावण काळात वास करायला येतात, त्यामुळे घर अस्वच्छ ठेवू नका. मित्रांनो, आज आपण अशाच काही चुकांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या तुमच्या घरात झाल्या तरी देवी लक्ष्मी त्या घरात कधीच प्रवेश करत नाही. कितीही पूजा केली तरी अशा घरात माता लक्ष्मी कधीच येत नाही. अशा घरात देवी देवताही प्रवेश करत नाही. मित्रांनो, कृपया संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खऱ्या भक्तीने कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. ओम नमः शिवाय. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी अनेक प्रकारच्या महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. वास्तूनुसार घरातील प्रत्येक वस्तू नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते. जर त्यांना योग्य ठिकाणी ठेवले नाही तर घरामध्ये नकारात्मकता पसरते, ज्यामुळे घराच्या आर्थिक स्थितीवर पूर्णपणे परिणाम होतो आणि घरात संकटे निर्माण होतात. जर ते योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी ठेवले तर ते घरात सकारात्मक ऊर्जा पसरवतात आणि घरात शांती आणि आनंद राहतो. मित्रांनो, वास्तूनुसार घराचा मुख्य दरवाजा सर्व प्रकारच्या सुख समृद्धी आणि वैभवाचे प्रवेशद्वार आहे. पण जर त्याची दिशा चुकीची असेल, नकारात्मकता पसरवणाऱ्या काही गोष्टी त्याच्यासमोर ठेवल्या गेल्या तर त्यामुळे घरात संकटे, रोग आणि गरिबी येते. या कारणास्तव वास्तुशास्त्रात घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला खूप महत्त्व देण्यात आले आहे. वास्तूनुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या मुख्य दरवाजासमोर कधीही ठेवू नये. या गोष्टी केवळ अशुभच नाही तर अनेक प्रकारच्या समस्याही निर्माण करतात. त्याचा परिणाम महिलांवर, वडीलधाऱ्यांवर, घरातील मुलांवर अशा अनेक गोष्टींचा वाईट परिणाम कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर होतो आणि त्यांना आरोग्यासोबतच आर्थिक समस्यांनाही सामोरे जावे लागते. हे आपल्याला माहीत आहे. मेन गेट समोरच्या त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या अत्यंत अशुभ मानल्या जातात? तर मित्रांनो, क्रमांक एक, घरासमोर घाणेरडे पाणी साचणे. मित्रांनो, वास्तू आणि धार्मिक शास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर घाण पाणी साचणे अशुभ आहे. यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. त्याचवेळी घाणेरड्या पाण्यात हजारो पट जास्त विषारी जीवाणू वाढतात, ज्यामुळे कुटुंबातील सदस्य आजारी पडतात. दूषित पाणी साचल्यामुळे कॉलरा, कावीळ, अतिसार आणि कर्करोगाचा धोका कायम आहे. देवासोबतचे आपले नाते बिघडते. आपल्या प्रार्थना यापुढे देवापर्यंत पोहोचत नाही. अस्वच्छ नाल्यांच्या गटारमुळे सकारात्मकता नष्ट होते. आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येत नाही. उलट असे केल्याने आपण भूतांना, नकारात्मक शक्तीला आपल्या घरात बोलावतो. राहू दोष निर्माण होतात, लक्ष्मी देवी रागावते, शनिदेव कोपतात. त्यामुळे घरासमोर घाणेरडे पाणी, घाणेरडे अस्वच्छ पाणी साचले तर ते ताबडतोब काढून टाकावे किंवा ज्या खड्ड्यामध्ये पाणी साचत आहे, घाण पाणी आहे, तो खड्डा सिमेंटने भरावा. वास्तूनुसार ते योग्य मानले जात नाही. ही संपत्ती नष्ट होते, गरिबी मोठ्या प्रमाणात येते, नातेवाईक आणि पाहुणे त्या घरात कोणी येत नाही. अशा घरात जेव्हा सामान्य माणूस तुमचा तिरस्कार करतो तेव्हा देवाकडून काय अपेक्षा ठेवायची? तुम्हीच सकारात्मकता नष्ट करता. म्हणूनच तुम्ही जितकी स्वच्छता राखाल तितक्या जास्त दैवी शक्ती येतील, आई लक्ष्मी घरात प्रवेश करेल. मित्रांनो, नंबर दोन, काटेरी झाडे. बरेच लोक आपल्या घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी काटेरी झाडे लावतात. आपल्याला असे वाटते की यामुळे आपले घर सुंदर दिसेल, जे खूप अशुभ मानले जाते. काटेरी झाडे शुभाचे प्रतीक मानले जात नाहीत. घरासमोर काटेरी झाडे लावली तर ती कुटुंबात टोचण्याचे काम करतात. नातेसंबंधात कडवटपणा निर्माण होतो. काटेरी झाडांमुळे नकारात्मकता निर्माण होते. घरासमोर किंवा घराशेजारी काटेरी झाडे कधीही लावू नयेत. जर तुम्ही एखाद्या काटेरी रोपाला शुभ मानत असाल तर तुमच्या मुलांना एकदा त्या काटेरी रोपाजवळ पाठवाल तर त्या काटेरी रोपामुळे तुमचे मूल जखमी होईल. यामुळे देवी लक्ष्मीचा प्रवेश होत नाही, तर राहू केतू घरात प्रवेश करतो आणि घर संकटांनी भरते. कुटुंबात द्वेष निर्माण होतो. म्हणूनच घरातून काटेरी झाडे ताबडतोब काढून टाकावीत. काटेरी वनस्पती जी फुलत नाही, पाने वाढत नाहीत, घराजवळ त्याची उपस्थिती देखील एक गंभीर आपत्ती मानली जाते. आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी शक्य तितक्या लवकर काटेरी वनस्पती काढून टाका. काटेरी झाडे लावल्याने शत्रूंची संख्या वाढते. मित्रांनो, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर फक्त सुगंधी वनस्पती, तुळशीचे रोप आणि हिरवी, गुलाबी, लाल, पिवळी फुले असलेली झाडे लावावीत. त्यांच्या सुगंधाने लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन घरात वास करते. मित्रांनो, क्रमांक तीन, डस्टबिनमध्ये कचरा टाकणे सोपे झाले पाहिजे. म्हणूनच काही लोक डस्टबिन मुख्य दरवाजासमोर किंवा घरासमोरच ठेवतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत क्लेशदायक असून धनहानीचे सूचक मानले जाते. आता समजा की माता लक्ष्मी दरवाजात येताच कचऱ्याने भरलेली बादली पाहून माता लक्ष्मी परत बाहेर निघून जाईल. आई लक्ष्मी असेही सांगते की मी आल्यावर एवढ्या वाईट वागणाऱ्यांच्या घरी मी कधीच जात नाही. म्हणूनच चुकूनही हे करू नका. मित्रांनो, कचऱ्याचा डबा उत्तर दिशेला ठेवू नये. ही दिशा देवी लक्ष्मीची स्थिती मानली जाते. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावर झाडू आणि मॉप ठेवू नयेत, अतिशय अशुभ मानले जाते. मित्रांनो, नंबर चार, अनेक घरांसमोर विजेचा खांब असतो.
पण वास्तूनुसार यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत बाधा येते. मुख्य दरवाजासमोर खांब असणे खूप हानिकारक ठरू शकते. त्यामुळे मुख्य दरवाजा बनवताना हे लक्षात ठेवा, खांबाला विजेचा धक्का लागल्याने किंवा मुलांचा धक्का लागल्याने मृत्यू होऊ शकतो. थेट घरासमोर किंवा घराला लागून असलेला खांब मृत्यूला आमंत्रण देतो, राहू केतूला आकर्षित करतो, घर गरीब होते. मित्रांनो नंबर पाच, घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर दाट झाडे किंवा मोठी झाडे नसावीत. यामुळे वास्तुदोष होतो. त्याचवेळी सूर्यप्रकाश किरणांचा घरात प्रवेश होत नाही. सकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून सूर्यप्रकाश किरणे घरात शिरले तर आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही चांगला असतो. याशिवाय घरात सुख समृद्धी, वृद्धी आणि शांती नांदते. या कारणास्तव घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर झाड असणे शुभ मानले जात नाही. मोठी झाडे नेहमी घराच्या बाजूला असावीत, पण समोर नाही. मित्रांनो क्रमांक सहा, वेल वर चढणे हे वास्तूनुसार सर्व विरोधक आणि शत्रूंची संख्या वाढते, अडथळे निर्माण करतात. घरावर चढणारी खूप मोठी वेल सापांसाठी उपयुक्त ठरते, कारण साप त्याच्या मदतीने घरात प्रवेश करतो. वेलीच्या सहाय्याने साप घरात घुसतात आणि लहान मुलांना चावू शकतात, तुमचे नुकसान करू शकते. म्हणूनच अशी झाडे घरात लावणे टाळावे. वेल जमिनीच्या अगदी जवळ लावावी. मित्रांनो क्रमांक सात, मित्रांनो वास्तूनुसार ज्या वनस्पतीमधून दुधासारखे द्रव बाहेर पडतात ते झाडे नसावे. कधी कधी घराच्या मुख्य दरवाजासमोर लावू नये. मुख्य गेट किंवा कोणत्याही घरासमोर खड्डा किंवा माती असू नये. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर मंदिर असू नये. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर मंदिर मंदिर असेल तर तुम्ही संकटांनी घेरले जाईल. मुख्य प्रवेशद्वारासमोर जिना बनवू नये, त्यामुळे प्रगतीत अडथळा निर्माण होतो. मुलांना अभ्यासात यश मिळत नाही. घराच्या मुख्य दरवाजाच्या आत समोर इतर दरवाजे असणे देखील हानिकारक आहे. यामुळे संपत्ती नष्ट होते. घरावर पडणाऱ्या मोठ्या झाडांच्या सावलीमुळेही फरक पडतो. मित्रांनो क्रमांक आठ, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मी देवीचे चित्र कधीही लावू नये. मित्रांनो माता लक्ष्मीचे चित्र नेहमी आपल्या घराच्या पूजा खोलीत लावावे किंवा माता लक्ष्मी आणि माता लक्ष्मीशी संबंधित सर्व वस्तू कपाटात ठेवाव्यात, कारण माता लक्ष्मीचे स्थान नेहमी घराच्या आत असते. माता लक्ष्मीला आपल्या दारातून कधीही बाहेर नेऊ नये, म्हणूनच अशी चूक करू नका. लक्ष्मी देवी घरातच चांगली राहते. धनाच्या देवीला घरामध्ये नेहमी स्थान दिले जाते. बरेच लोक काय करतात की फॅशन म्हणून ते घराच्या दारावर माता लक्ष्मीचे चित्र लावतात. अशा स्थितीत माता लक्ष्मी दारातूनच परत जाते आणि कधीच घरात प्रवेश करत नाही. ते तुम्ही नक्कीच लक्षात ठेवावे. प्रवेशद्वारावर चप्पल ठेवू नये, यामुळे प्रवेशद्वार अपवित्र होते आणि नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि धनाची देवी लक्ष्मी रागवली आणि निघून जाते, कधीही आपल्या दारात येत नाही. मित्रांनो नंबर नऊ, केळीच्या पानांनी बनवलेले तोरण तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावे. यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते. अशा घरावर ती नेहमी आपल्या आशीर्वादाचा वर्षाव करत असते. तोरणच्या माध्यमातून समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात येत आहे. यश, वैभव, कीर्ती, कुबेर यांच्यासोबत ती प्रवेश करत आहे आणि तुमच्या घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला श्रीमंत बनवतो. घराचा दरवाजा घराच्या समृद्धीबद्दल सांगतो. त्यामुळे चुकूनही घराच्या मुख्य दरवाजाच्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारचा कचरा पसरवू नका, जेणेकरून तुम्हाला त्याचे सकारात्मक परिणाम दिसू शकतील आणि नकारात्मक परिणामांना सामोरे जावे लागणार नाही. मित्रांनो, सजावट म्हणून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असे काहीतरी ठेवण्याची चूक करू नका. अशी झाडे जी आतून फुलतात परंतु एका दिवसात कोमेजून जातात, तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ अजिबात लावू नये. सुगंधाऐवजी दुर्गंधी देणारी वनस्पती त्या रोपांना मुख्य प्रवेशद्वारापासून दूर ठेवावे. ही झाडे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावणे टाळा. यामुळे भगवान शंकराचे आगमन होणार नाही. त्यामुळे घर सुगंधित ठेवा आणि सुगंधी वनस्पती लावा, वातावरण सुगंधित ठेवा. मित्रांनो, घराच्या मुख्य दारावर एक छोटी बेल जरूर लावा. खूप शुभ असते, कारण त्याचा आवाज घरामध्ये लक्ष्मी देवी आणते आणि यामुळे सकारात्मक गोष्टी स्वतःकडे आकर्षित होतात आणि या घंटाचा आवाज ऐकून नकारात्मकता आपोआप निघून जाते. त्यामुळे तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अशी वस्तू नक्की लावा आणि मग बघा तुम्हाला किती फायदा होतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, घरातील महिलांनी कधीही रात्री घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, दरवाजावर किंवा संध्याकाळी घराच्या दारावर उंबरठ्यावर बसू नये. घराच्या दारात बसणाऱ्या महिला विशेषतः संध्याकाळच्या वेळी, सूर्यास्ताच्या वेळी अशा घरात नेहमीच दारिद्र्य येते. काही दुःखद बातम्या ऐकू येतील. असे मानले जाते की सूर्यास्ताच्या वेळी घराच्या दारावर बसल्यास घरातील एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो. जर तुमच्या घरातील कोणी निरोगी असेल, कोणी मरण पावले नसेल तर तुम्ही मृत्यूला आमंत्रण देऊ नका. मित्रांनो, यावेळी दारात बसू नका या गोष्टीला प्राचीन काळापासून मान्यता आहे. तसे दाराच्या चौकटीवर अजिबात बसू नये. असे केल्याने तुमच्या घराचा नाश होऊ शकतो. असे मानले जाते की जो कोणी घराच्या दारात बसतो त्याला भविष्यात काही गंभीर आजार सामोरे जावे लागू शकते आणि अशा घरात देवी देवतांचा वास कधीच नसतो. मित्रांनो, लोक कधी कधी काय करतात, ते थेट बाहेरून येतात आणि जे, जे काही घाणेरडे शूज किंवा चप्पल थेट ते मुख्य प्रवेशद्वारावर काढून टाकतात किंवा घराच्या आत फेकतात. याशिवाय मुख्य दरवाजावर कधीही गंजलेला किंवा जुना तुटलेला कुलूप वापरू नका, हे लक्षात ठेवा. जर कुलूप खराब झाले असेल तर नवीन लॉक घ्या, कारण गंजलेले लॉक वापरल्याने व्यक्तीच्या नशिबावरही परिणाम होऊ शकतो. जीवनावर गंज चढला जातो असा विश्वास आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना हवे आहे की माता लक्ष्मीने आपल्या घरात सदैव आपले स्थान निर्माण करावे. माता लक्ष्मीचे आपल्या घरात स्वागत व्हायला हवे. त्यामुळे हे उपाय नक्की लक्षात ठेवा. हा आजचा व्हिडिओ लक्षात ठेवून श्रावण जवळ येत आहे, श्रावण सुरू होणार आहे, त्यापूर्वी या गोष्टी घरातून बाहेर काढा.
ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, ओम नमः शिवाय लिहा, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. तसेच या व्हिडिओसाठी माता राणीसाठी एक लाईक करा. धन्यवाद.